मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही काव्य जी असते, काव्य खूप भडकलेली असते आणि काव्य ही बाथरूममध्ये जाते आणि शॉवरखाली उभा राहते. काव्य खूप रडत असते. इकडे आता जेव्हा वसुआत्या ही या जीवाला नंदिनीला हलवा वाढवण्यासाठी वसुआत्या बोललेली असते, हे काव्याला काही सहन झालेलं नसतं आणि काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण काव्याचं जीवावर खूप प्रेम असतं. हे काही काव्याला अजिबात सहन होत नसतं आणि काव्य खूप रडत असते आणि काव्य इतकी काही रडत असते आणि काव्य त्या शॉवरखाली जाऊन उभी राहिलेली असते. तेवढ्यामध्ये जीवा जेवण करत असतो. जीवाला आता खूप ठसका लागतो. नंदिनी ही जीवाला पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर काव्या तर इकडे रडत असते. आणि आता हा पार्थ जो असतो तो काव्याच्या रूममध्ये आलेला असतो. तो इकडे या काव्याला इकडे तिकडे बघतो तर काव्या शॉवरखाली उभी राहिलेली पार्थच्या लक्षात येतं. आता पार्थ लगेच पटकन काव्याकडे जातो आणि काव्याची अवस्था बघून पार्थला खूप मोठा धक्का बसतो, कारण काव्या खूप रडत असताना त्या शॉवरखाली उभी राहिलेली हे पार्थला दिसतं. आता पार्थला समजत नाही की नेमकं काय करावं. पार्थ लगेच थोडंसं पुढे जातो आणि शॉवर बंद करतो आणि काव्याला बोलतो की काव्या, तुझं काय सुरू आहे हे? त्यावेळेस इकडे आता काव्या बोलते की हात सोडा माझा, अजिबात हात धरायचा नाही माझा, मी तुमची बायको नाही आहे. असं जेव्हा काव्या हे पार्थला बोलते त्यावेळेस पार्थ बोलतो की मी आल्यापासून बघतो माप ओलांडताना सुद्धा ते माप लाथाडून दिलं आणि आता तर काय हे नाटकं चालू आहे. आता वस्तूंची आदळ आपट फेकवाफेकी नेमकं काय सुरू आहे, माइंड आहे का थोडासा माइंड, असं पण पार्थ हे आपल्या काव्याला बोलतो. तर काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर पार्थ लगेच बोलतो की दुःख सर्वांना झालेलं आहे, परंतु आम्ही दुःख कवटाळून बसलेलो नाहीच आहे. तुम्हाला असं वाटतं की तुमचंच दुःख मोठं आहे, परंतु आम्हाला पण दुःख आहे. प्लीज तुम्ही यामधून बाहेर पडा. अशी राग राग आदळ आपट करून काही होणार नाही, काही साध्य होत नसतं अशी चिडचिड करून, असं पण इकडे पार्थ या काव्याला बोलतो. अहो तुम्ही जर असं वागत राहिलात ना तर घरामधील कुणालाही काही वाटणार नाही आहे. मोकळ्या व्हा तुम्ही, असं टेन्शनमध्ये जगू नका. आपण बोलून गोष्टी सॉर्ट आउट करूयात. तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते मला तुम्ही सांगा, त्यावर आपण नक्कीच सोल्युशन काढू. असं जेव्हा पार्थ या काव्याला बोलतो तर काव्या लगेच बोलते की मला डिवोर्स हवा आहे. तुम्ही आता काय बोलले की आपण बोलून सोल्युशन काढू, मग हेच खूप मोठं बेस्ट सोल्युशन आहे, मला डिवोर्स हवा आहे, असं पण ही काव्या या पार्थला बोलते. डिवोर्समध्ये सर्व काही बदलायची ताकद आहे पार्थ. गावाकडे आपण हेच बोललो होतो ना, आपण काहीही करू, इथून निघून जाऊ, नंतरच्या नंतर बघू. आता बोला ना मग, आहेत ना तुम्ही मला डिवोर्स द्यायला तयार? असे पण ही आपली काव्या जी असते ती ह्या पार्थला विचारते. होऊयात आपण वेगळं.
ताई जरी ऐकत नसली तरी तुम्ही तरी ऐका, मी तुमच्यासमोर हात जोडते, रिक्वेस्ट करते, मला तुम्ही डिवोर्स द्या, असंही काव्या आता ह्या पार्थला बोलत असते. त्यानंतर आता पार्थ बोलतो की तुम्हाला जे वाटतं ते एवढं सोपं नाही. त्यावेळी इकडे काव्या बोलते की काय अवघड आहे, तुम्हाला हे लग्न मान्य आहे का, हवं आहे का, असं जेव्हा ही काव्या या पार्थला विचारते त्यावर आता पार्थ लगेच बोलतो की मला काय हवं आहे काय नको आहे हे मी लग्नाच्या वेळेससुद्धा ठरवू शकलेलो नाही, त्यामुळे आता मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, मी कुठलाच निर्णय घेऊ शकत नाही, असं पण पार्थ या काव्याला स्पष्टपणे सांगून टाकतो. त्यावेळेस इकडे ही काव्या बोलते की पार्थ एक मिनिट जाऊ नका, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे काव्याने पार्थला हात लावलेला असतो. काव्या पार्थला सॉरी असं बोलते. का नाही होऊ शकत हे सांगा ना मला, का ठरू शकत नाही हे सर्व? आपण तिकडे गावाकडे होतो तेव्हा गावकरी काय बोलले होते, आपण आता शांतरीतीने विचार करू शकतो ना, आता आपण काही करू शकतो, आपल्याला नाही कुणी अडवू शकणार, आपण देऊ घेऊयात हा डिवोर्स, असं पण इकडे ही काव्या या आपल्या पार्थला बोलते. आपण जो काही हा डिवोर्स घेणार आहे त्यामुळे घ सर्वजण टेन्शनमुक्त होतील. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की नाही, आता जे काही हे लग्न झालेलं आहे आपल्या घरच्यांची काय अवस्था होईल, आपण जर हे लग्न मोडलं तर माझ्या आईबाबांची काय होईल, तुमच्या आईबाबांची काय अवस्था होईल, याचा कधी विचार केला केला का विचार? अहो काव्या नाही, एवढं सोपं नसतं, काही गोष्टी खूप विचार करून निर्णय घ्यावे लागतात, यातून काहीतरी मार्ग काढावा लागेल, नाहीतर जे लग्न आहे ते ॲक्सेप्ट नाही करू शकत सर्वजण, असं पण इकडे हा जो काही पार्थ असतो तो ह्या काव्याला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ही काव्या बोलते की ज्या माणसावर माझं प्रेम नाहीच आहे त्या माणसाशी मी संसार करू करू मला जर हे लग्न मान्यच नाही तर मी हे ॲक्सेप्ट कसं करू आणि कुणासाठी करू, फक्त माझ्या आईबाबांसाठी? असं पण इकडे जेव्हा आता ही काव्या बोलत असते तेव्हा मात्र काव्या ह्या पार्थला जेव्हा असं बोलते तेव्हा पार्थला खूप मोठा धक्का बसतो. मी असं गुदमरत जगायचं का, मनाला मारून जगायचं का मी, हे असं लग्नामध्ये अडकून मी मरून जायचं का, सांगा ना मला तुम्ही, असं पण इकडे ही काव्या आता पार्थला बोलते. त्यावेळेस आता पार्थ ह्या काव्याला बोलतो की हे बघा तुम्ही शांत व्हा, आपण यामधून काहीतरी मार्ग काढू. तर काव्या लगेच बोलते की प्लीज तुम्ही मला एकटीला इथे सोडा आणि इथून जा पार्थ तुम्ही, असं पण ही भडकलेली काव्या आता या पार्थला बोलते. इकडे आता हा पार्थसुद्धा आपल्या हातातील जो टॉवेल असतो तो ह्या काव्याच्या हातामध्ये देतो आणि तिथून निघून जातो. आता इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये एकटीच त्या बाथरूममध्ये उभी राहते. दुसरीकडे आता हा जीवा जो असतो तो इकडे हॉटेलमध्ये आलेला असतो आणि तेव्हा जीवा हा आता ड्रिंक करण्यासाठी बसलेला असतो, कारण जीवा खूप टेन्शनमध्ये असतो. जीवा काव्याचा विचार करत असतो. काव्याचे सर्व काही क्षण या जीवाला आठवत असतात. आपलं खरोखर काव्यावर किती प्रेम होतं आणि चक्क चक्क काव्या या आपल्या पार्थची झाली, हे सर्व क्षण आता जीवाला आठवत असतात आणि जीवा आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. जीवाला काय करावं हे मात्र सुचत नसतं. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की काव्याला लग्नाच्या तिथे गेल्यानंतर तिला गळ्यातलं मंगळसूत्रसुद्धा काढायला लावलं होतं, तरी तिने ते मंगळसूत्र काढलं नाही, हे सुद्धा या जीवाला आठवतं. आणि जीवा आता जो दारूचा ग्लास असतो तो हातामध्ये घेतो आणि खूप ड्रिंक करू लागतो. जीवाला आता खूप टेन्शन आलेलं असतं, काय करणार. जीवा आता दारूच्या आहारी गेलेला असतो, दारूची अजून ऑर्डर करत असतो. आता इकडे या जेवण करायच्या वेळेस वसू आत्याने सेवा या नंदिनीला हलवा वाढण्यासाठी सांगितलेला असतो, ते सुद्धा क्षण या जीवाच्या डोळ्यासमोर येतात आणि जीवा आता त्याच टेन्शनमध्ये दारू पित असतो. हा जीवा इतका काही दारू पिलेला असतो, जीवाला काही सुचत नसतं आणि जीवा अक्षरशः दारू पिऊन तिथेच आता बसलेला असतो, त्याला चालता पण येत नसतं. दुसरीकडे आता पार्थ जो असतो, पार्थला सुद्धा काव्याचं सर्व काही बोलणं आठवत असतं. पार्थला काव्याचे बोलणं आठवतं की आपण डिवोर्स घेऊ आणि मोकळं होऊ. तेवढ्यामध्ये रम्या तिथे येते. आता रम्या ह्या पार्थकडे बघत राहते. पार्थसाठी कॉफी आणलेली असते. आता रम्या ही पार्थकडे ती कॉफी देते आणि पार्थ त्या कॉफीकडेच बघत राहतो. रम्या बोलते की ही तुझ्यासाठी स्पेशल कॉफी आणली आहे पार्थ, मी घे. परंतु आता पार्थ हा कॉफी घ्यायला तयार नसतो. रम्या पुन्हा बोलते की तुला रात्री कॉफी लागते मला माहीत आहे, म्हणून मी तुझ्यासाठी ही कॉफी घेऊन आली आहे, असं पण रम्या ही या पार्थला बोलते. तर आता पार्थ ती कॉफी घेतो आणि पिऊ लागतो आणि या रम्याला thank you असं बोलतो. आता इकडे पार्थला खूप काही आठवणी आठवतात, रम्या खूप खुश होते. त्यानंतर आता रम्या बोलते की पार्थ, आयुष्य खूप बेकार असतं, जे क्षण डोळ्यासमोर येतात, जे समोर येतं ते ॲक्सेप्टच करावं लागतं. आपण जे आयुष्य देवाकडे मागतो ते आपल्याला देव कधीच देत नाही आणि जे मिळतं ते कुठे आपल्याला हवं असतं, असं पण इकडे आता ही रम्या जेव्हा या पार्थला बोलते तर आता पार्थ ह्या रम्याकडेच बघत राहतो. रम्या खूप खुश होते. आता इकडे जेव्हा रम्या ही पार्थशी बोलत असते तेवढ्यात आता तिथे नंदिनी येते. आता नंदिनी फोनवर बोलत येत असताना तिला दोघे जण समोर दिसतात. तेव्हा आता नंदिनी ह्या पार्थ आणि रम्याला बोलते की सॉरी बरं का, मी आईशी फोनवर बोलत येत होते आणि तुम्ही मला इथे दिसले. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. इकडे रम्या बोलते की त्याची आवडती कॉफी खूप दिवसांमधून तो पिलाच नव्हता, त्यामुळे मी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आले होते, असे पण रम्या ही नंदिनीला सांगते. तर नंदिनी पार्थकडे बघत राहते. त्यानंतर रम्या आता पुन्हा या नंदिनीला बोलते की तू ठीक आहेस ना? तर इकडे नंदिनी हो असं बोलते. नंदिनी बोलते की परंतु काव्याला हे ठीक नाही वाटणार, असं पण नंदिनी आता ह्या आपल्या रम्याला बोलत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे ही रम्या बोलते की काय गं नंदिनी, तू झोपली नाहीस का अजून? तर नंदिनी बोलते की नाही झोपते मी. त्यानंतर रम्या बोलते की माझ्याजवळ जरी झोपायला आली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे नंदिनी रूममध्ये येते तर इकडे काव्या ही रूममध्ये झोपलेली असते, सुद्धा जवळ झोपलेली असते. तर नंदिनी आता काव्याच्या अंगावर ब्लँकेट टाकते आणि तिला थोडंसं झाकून घेते. इकडे आपली नंदिनी जी असते ती काव्याच्या तोंडावरून हात फिरवते आणि बोलते की एकटीला झोपायला तुला अख्खा बेड लागत होता, त्यावेळेस आरुषीबरोबर तू किती वाद करायची, परंतु आज इथे सर्वांमध्ये मिसळून झोपते. मला कळतंय काव्या तुला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा, परंतु काय करणार काव्या, माझा नाईलाज आहे. माझं मन मला सांगतं की तू मी आपण किती जरी समजुतीपणे घेतलं ना सर्व काही ठीक होऊन जाईल, सर्व काही अगदी चांगलं होईल असं पण इकडे ही काव्याला नंदिनी जवळ बसून बोलत असते. परंतु काव्याला आता झोपच लागत नसते. काव्या ह्या अंगावरून त्या अंगावर होत असते. इकडे नंदिनी तिच्याकडेच बघत राहते. काव्या ही नंदिनीचा हात झोपेमध्ये हातामध्ये धरते आणि तेव्हा आता या शारदाला सुद्धा झोप लागत नसते, ती घरामध्ये असते. दोघी बहिणींची कशी अवस्था झाली, कशा परिस्थितीमध्ये लग्न झाले हे सर्व आता या शारदाला स्वप्नेमध्ये दिसत असतं आणि ही शारदा खूप झोपेमध्ये ओरडते आणि काव्या असा आवाज देऊन हाक देत असते. तेवढ्यामध्ये धनंजय राव लगेच उठून बसतात आणि बोलतात की काय झालं शारदा तुला? तर शारदा बोलते की अहो आपल्या मुली भांडतात, त्यांना बघा एकदा. तर धनंजय राव बोलतात की अगं कुणी भांडत नाही आहे, तू थोडी शांत राहा. तर इकडे शारदा बोलते की काव्या आणि नंदिनी कुठे? तर धनंजय राव बोलतात की त्या सासरी आहेत, तुला स्वप्न पडलं ना? तर इकडे ही शारदा बोलते की हो मला स्वप्न पडलं. असं बघायला मिळतं की आता इकडे धनंजय राव या शारदाला शांत करत असतात. इकडे आता काव्या ही धुडकावून लावणार नाही ना माझ्या नंदिनीला, दोघी बहिणीचे वाद नाही होणार ना, असं शारदा ही धनंजय रावांना बोलत असते. आता काय करू मी ह्या भीतीला, माझ्या मनातून कशी भीती काढू, असं पण शारदा ही धनंजय रावांना बोलत असते. त्यानंतर आता इकडे धनंजयराव बोलतात की आता मांडव परतणीसाठी दोन्ही मुली उद्या घरी येणार आहे, त्यामुळे तू मग त्यांना भेट, असं पण इकडे धनंजयराव आपल्या ह्या शारदाला बोलतात. दुसरीकडे आता जीवा घरामध्ये आलेला असतो. जीवाला नीट चालता पण येत नसतं, जीवा खूप दारू पिलेला असतो. नंदिनी त्याला सावरायला जाते. नंदिनी जीवाला सावकाश असं म्हणते आणि त्याला हळूहळू इकडे घरामध्ये घेऊन येते. त्याला चालताच येत नसतं, त्याचे तोल जात असतात, तो टेन्शनमध्ये खूप दारू पिऊन घरी आलेला असतो. इकडे मालिनी तिथे येते. आता मालिनी लगेच बोलते की काय गं कोण आहे? तेवढ्यामध्ये नंदिनी लगेच बोलते की आई मी आहे. अहो आई स्वारी, माझ्या हातातून तांब्या पडला. त्यावेळेस इकडे मालिनी लगेच बोलते की जीवा आला का गं? तर इकडे ही नंदिनी बोलते की हो आले ते, तुम्ही झोपा आई, असं पण नंदिनी ही या का मालिनीताईला सांगते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही नंदिनी लगेच बोलते की असं नाही आहे, असं दारू पिऊन सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतात, तुम्हाला जर तसं वाटतं तर मीही तुमच्याबरोबर दारू पिते, असं पण इकडे आता ही नंदिनी जेव्हा या जीवाला बोलते आणि जीवाला बोलते की आपण दोघंही दारू पिऊया, जमल का? त्यावेळेस इकडे आता नंदिनी ग्लासमध्ये दारू ओतते आणि पिण्यासाठी हातामध्ये घेते. तेवढ्यामध्ये हा जीवा बोलतो की प्लीज नंदिनी दारू पिऊ नको. आता इकडे हा जो काही जीवा असतो तो नंदिनीकडे बघतो, तर नंदिनी बोलते की बरं झालं तुमची चूक तुमच्या लक्षात आली. तर मित्रांनो आता ही नंदिनीसुद्धा काव्याला बोलते की मला तू अजून एक चान्स दे. तर काव्या बोलते की नाही नाही, मला काही झालं तरी डिवोर्स पेपर तयार करायचे आहे. तर मित्रांनो आता नेमकं ही काव्या कुठलं पाऊल उचलणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.